टाटा बाय बाय कर. ओ वहिनी चला, हा काळजी घ्या. हा हा पाहते. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या कोकणातल्या दापोलीतल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तर आता आम्ही निघालेलो आहोत साखरप्यासाठी. आता दापोलीतून घेतोय आपण बाय बाय, राम राम. आणि आपल्यासोबत दिलीप दादा आहे. तर दिलीप दादाला आपण दापोलीत सोडणार आहे आणि पुढचा प्रवास आपण परत एकट्याने करणार आहे. तर खूप मजा आली, 2 ते 3 दिवस आपण होतो दापोली कळंबटमध्ये. तर इथल्या देवाचा शिमगा वगैरे सगळा आपण पूर्ण व्यवस्थित पाहिला, अनुभवला आणि तो तुम्हालासुद्धा दाखवला. नंतर हर्णै बीच कड्यावरचा गणपती सगळं थोडं थोडक्यात बघितलं. तर आता आपण जात आहोत साखरप्यामध्ये. तिकडे 2 ते 3 दिवस असणार आहोत. तर तिकडचा सांगता शिमग्याची तिकडे पण होत आहे. तर तिकडे पण देवाचं रूपं काढण्याचे सगळे प्रकार वगैरे होणार आहेत. तर आता आपण आपल्या जर्नीला सुरुवात करूया आणि घेऊया कळंबटवालीतून राम राम. तर दादाला सुद्धा मस्त व्यवस्थित अशी कामं कर, सांभाळून सांभाळून. तर भेटूया पुन्हा कधी, येऊया तेव्हा परत कळंबट दाभोळकरवाडीमध्ये. आता बहुतेक गणपतीतच येणं होईल असं वाटतंय. तर आता इथून निघूया चला. आणि मी तुम्हाला भेटतो आता मोटो ब्लॉगिंगवर. आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा, सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करा. आणि जर तुम्ही दापोलीमधले असाल तर तुमचं नाव गाव नक्की खाली कमेंट करून सांगा. तर चला आपल्या मोटो ब्लॉगिंगला सुरुवात करूया. तर मित्रांनो फायनली आपण निघालो आहोत दाभोळकरवाडी कळंबट येथून आणि प्रवास सुरू झालेला आहे आपला साखरप्याच्या दिशेने. आणि इथून 160 किलोमीटर आहे आणि जायला आपण ताशी 40 किलोमीटर जरी पकडले तरी 4-4.25 तास लागतील आपल्याला जायला. रस्त्याची कंडिशन कशी काय असेल त्यावर डिपेंड आहे. तर आता घड्याळात प्रॉपर वाजलेले आहेत 10 वाजलेत आणि पोचेपर्यंत 2, 2:15 होतील असं वाटतंय. आणि संध्याकाळी आपल्या वाडीत पालखी येणार आहे, तर नंतर आपल्याला पालखी आणायला जायचं आहे फ्रेशअप वगैरे होऊन. तर इथे आहे सान, तर सानेच्या एकदा पाया पडूया आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. श्री देव धावजी महाराज की जय. आणि आता गाडीवर मस्त असं लोड आहे. आपण दिलीप दादाला दापोलीत सोडतोय, तो सुद्धा सोबत आहे.
कारण शिमग्यात तो खेळी म्हणून रोज 15-20 दिवस सगळं सोबत होता, सगळ्यांसोबत, त्यामुळे झोप नाही काय नाही, रात्री उशिरा येणं, त्याच्यामुळे थोडंसं अंगदुखी आणि ताप वगैरे आहे. तर डॉक्टरकडे त्याला आता सोडतोय, मग तिथून आपण पुढे निघूया मॅप लावून. आपण आधी पेट्रोल भरलेलं ते 105 किलोमीटर चालवलं आहे, तर आता टोटल जर्नी आपली 160 किलोमीटरची आहे. तर आता भरून घेऊया आणि टँक फुल करूया, रुस्तमला पण पोट भरून देऊया. तर फायनली आपण 14-15 किलोमीटर नंतर पोचलो आहे दापोली ST depot. तर हा आहे दापोली ST depot. तर हा आहे ST depot आणि इथून आपल्याला जायचं सरळ आणि दादा जाईल डॉक्टरकडे. चल हा पोचेन मी 1:30-2 वाजेपर्यंत पोचेन. हा काय, चल चल भेटतोय. हां हां, बाय बाय. तर आता आपण निघालेलो आहोत फायनली आपल्या डेस्टिनेशनला, साखरप्याला. तर आपल्याला आता टोटल 135 किलोमीटर दाखवत आहे. तर आता आपण इथून बाहेर पडू भरणा नाक्याला आणि भरणा नाक्यावरून लोटे, चिपळूण, सावर्डे, sangameshwar करत आपण साखरप्याला पोचणार आहोत. तर 135 किलोमीटर आणि 3 तास 20 मिनटं, म्हणजे आपण 4 तास पकडून चालू, 2 वाजेपर्यंत पोहोचू असं दाखवतं. तर चला, तर आता आपण काही वेळाने पोचू खेडमध्ये. खेड एक 18 किलोमीटर आहे. कोकणातल्या कोणत्याही रस्त्यांवर गाडी चालवण्याची जी मजा आहे ना ती वेगळी आहे. प्रत्येक रस्त्यावर वेगवेगळे अनुभव आपल्याला येत असतात, वेगवेगळी माणसं आपल्याला भेटत असतात. आणि जेव्हापासून आपलं यूट्यूब चॅनल ग्रो होतं आहे, हळूहळू का होईना पण होतं आहे, पण कसं आहे ना, नातेसंबंध वाढत आहेत, एक आपलं कुटुंब वाढत आहे, प्रत्येकजण भेटतोय. आता पहिल्या दिवशी जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल की सकाळी 3:30 3:45 वाजतासुद्धा मी रँडम एका हॉटेलवर नाश्ता करायला थांबलो, तेव्हा आपल्याला सबस्क्रायबर भेटले. म्हणजे आपलं भाग्य समजू शकतो की आपण जे काम करतोय ना ते कुठे चुकीचं नाही करत आहे बाबा, कधी ना कधी त्याला यश येईल. बस खूप छान वाटतंय. आणि असे हे स्पीड ब्रेकर कळत नाहीत काय नाही. तर आता वाटेत जाताना योगेशचं घरसुद्धा आहे, तर योगेशला विचारूया काय काम आहे का, नाही तर आपण पुढे निघून जाऊया. तर मित्रांनो, ही संपूर्ण आहे फुरुसवाडी आणि इथे आपले मित्र राहतात, कुबेवाडी, नंतर पुढे हे फुरुस पूर्ण गाव आहे.
तर इथे ते समोर दिसतंय ना, ते योगेशचं घर आहे. पण आता आपल्याकडे वेळ अपुरा आहे, त्याच्यामुळे आपण काय जास्त वेळ घालवू शकत नाही, कारण आपल्याला पोचायचं आहे लवकरात लवकर. अजून खेड इथून आहे 14 किलोमीटरवर आणि इथे ना सगळं 14 14 14 किलोमीटरवर आहे. म्हणजे खेडपासून योगेशचं गाव आहे 14 किलोमीटर, योगेशच्या गावापासून दापोली आहे 14 किलोमीटर आणि दापोलीपासून माझी सासरवाडी आहे 14 किलोमीटर. 14चा आकडा काय आहे मला काय कळत नाही. तर मित्रांनो आता वाजलेच 11:15 आणि सव्वा तासात आपण आता खेड ST डेपोला पोहोचलोय. तर पाहू शकता हा खेड डेपो सुंदर असा. आपण कधी बसने आलो नाही, STने जास्त प्रवास केलेला नाही पहिल्यापासूनच, कारण कसं आपल्या गाव ते मुंबई आणि मुंबई ते गाव एवढाच आपण प्रवास करायचो. STने फक्त गावावरून मुंबईला एवढाच प्रवास केला आहे. पण गावातल्या गावात आपण हे टमटम किंवा ऑटो रिक्षा किंवा ते आधी टाटा सुमो असायचा त्याने प्रवास केला होता. तर कोणी खेडवासी बघत असतील आपले खेडप्रेमी तर नक्की कमेंट करून सांगा तुमचं गाव आणि तुमचं नाव. आपलं कुटुंब असंच वाढू द्या. हा मित्रांनो आहे संपूर्ण भरणा नाका, भरणा नाक्याचा पेट्रोल पंप आणि इथून आपण यूटर्न घेऊन जात आहोत नॅशनल हायवे 66 66ला. आणि इथून आता आपल्याला सरळ आहे 109 किलोमीटर. नो लेफ्ट जास्त, नो राईट जास्त. आता खेडमधून आपल्याला भोस्ते घाटाला आता सुरुवात होईल. जवळच आहे समोर भोस्ते घाट. तर या घाटाचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे आणि संपूर्ण चौपदरीकरण, कारण गेल्या वेळेला तो रस्ता बनत होता. तर पाहू शकता तिकडे एकदम व्हाईट व्हाईट सिमेंट चमकतंय, तो रस्ता पूर्ण झालाय. भोस्ते घाट सुरुवात. तर कशेडी घाट ते गेला मागे, तो दापोलीच्या आधीच येतो, खेडच्या आधी. आणि प्रॉपर असे नामफलक सुद्धा लावलेले आहेत, पाटीलवाडी भोस्ते घाट. क्या बात आहे. इथून ड्रोन असताना आपल्याकडे ड्रोन उडवायला काय मजा आली असती. आणि इथे भोस्ते घाटाचं आहे ना एक डेंजरस पॉइंट आहे, डेंजरस पॉइंट म्हणजे बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये हा पॉइंट कव्हर केलेला आहे. आणि इथून मस्त असा व्ह्यू सुद्धा दिसतो. जर तुम्ही त्या रस्त्याने जाणार असाल ना तर तिकडे थांबून वगैरे काढू शकता. आणि इथे प्रिकॉशनसाठी बघा तिकडे टायर लावलेत, कारण एकदा गाडी आहे ना अशी वर उलटून त्या साईडला गेली होती, अर्धी गाडी त्या साईडला, अर्धी गाडी या साईडला. तर हा एक टर्न आहे ना भारी आहे, इथे मोठ्या गाड्या लवकर चढत नाहीत.
जबरदस्त असा टर्न आहे, जबरदस्त. आणि इथे गाडी साईडला घेऊन रिस्की आहे सगळं फोटोज वगैरे काढणं. क्या बात आहे, एवढी मोठी घार, ओ my God, एवढ्या खाली ती पण की आम्ही हाईटवर आहोत. हो हो, सुंदर, एवढ्या जवळून घार मी पहिल्यांदा बघितली. तर हा असा आहे भोस्ते घाट, मस्त. अजून रस्ता संपूर्ण बनलेला नाही, त्यामुळे टोल पण पूर्णरित्या चालू झालेला नाही आहे, म्हणजे बंदच आहे. इथून लास्ट जी लेन आहे तिथून टू व्हीलर फोर व्हीलरला जाण्यासाठी जागा आहे अवेलेबल. तर जेव्हा टोल सुरू होईल तेव्हा मस्त असं खिशाला कात्री लागणार आहे मुंबईकरांच्या, गाववाल्यांच्या. पण हा रस्ता इतका सुंदर आहे, हा पूर्ण सावर्डे लोटे करत मस्त चिपळूणपर्यंत जातो. चिपळूण नंतर सुद्धा थोडंसं काम चालू आहे आणि चिपळूण नंतर जो 45-50 किलोमीटरचा पॅच आहे ना, तो एकदम रडवून टाकणार आहे. आधी होता, आता बघूया कसा काय आहे. जर व्हिडिओ बघत असाल तर नक्की कमेंट करा, तर तुम्ही या रस्त्याने कधी गेला आहात आणि कधी जाणार आहात ते. मित्रांनो, जर तुम्ही खेडनंतर खेड ते लोटेच्या मध्ये ना, इथे बऱ्याचशा अशा इंडस्ट्रीज आहेत, इंडस्ट्री एरिया आहे. तर इथे आला तर इतका उग्रट वास येतो ना, त्याच्यामुळे, आणि जास्त वेळ उभं राहिलात आणि जर तुम्हाला सवय नसेल, बघा MIDC आहे इथे, आणि ही MIDC हायवेच्या लगतच आहे, म्हणजे हायवेला लागूनच आहे. त्यामुळे हायवेवरून तुम्ही कधीही जाल ना, भले तुम्ही फोर व्हीलरमध्ये असाल तरी पण तुम्हाला इतका उग्रट वास येणार आणि तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होईल. त्यामुळे इथे जी माणसं काम करतात, राहतात, राहणारी माणसं तर कमी आहेत पण काम करणारी बरीच आहेत. तर सगळ्यांनी काळजीपूर्वक कामं करा आणि तुम्ही इथून जात असाल तर व्यवस्थित असं श्वसनाचा प्रॉब्लेम होतोय का बघा, कारण मी कधीही जातो ना असा वास डोक्यात जातो ना. हा पीर लोट्यानंतरचा जो रस्ता आहे ना, मला अतिशय सुंदर आवडतो.
स्टेशनच्या आधीसुद्धा त्या ब्रिजचं पण काम चालू आहे. आजूबाजूने सुद्धा हा रस्ता ना खराब होता एकदम, तर तिकडे सुद्धा डांबरीकरण केलं आहे. हा ब्रिज तर आधीच बनवला आहे. आता आपण पोचू बहादूर शेख नाका चिपळूण. अरे काय हॉर्न मारते प्या प्या प्या, अशा वेळेला तोंडातून शिव्या येतात यार. तर बाजूची मंडळी आपल्याला बघताना म्हणून हॉर्न मारत होता का रे. बहादूर शेख नाका आपण पोचलोय, चिपळूण बहादूर शेख नाका. बोलता बोलता गोप्रोची बॅटरी कधी संपली मला माहीतच नाही, मी आपली बडबड करत चाललोय. तर अर्धा चिपळूणमध्ये मी नुसती बडबड करतो, नंतर बघतोय अरे हे तर चालूच नाही आहे. बघतो तर आपण म्हणू शकतो. आता फक्त मला कशेडी घाट मी यावेळी नाही बघितलेला, कारण आपण आतून गेलो होतो. आणि ही इतकी मोठी मशीन बाबा केवढी महाग असेल, किती लाखो करोडो रुपयांची असेल. तर जर तुम्हाला माहिती असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा या मशीनची प्राईस किती असेल. JCBने खणणं पण सुद्धा चालू आहे. म्हणजे एकंदरीत मनावर घेतले बाबा गणपतीच्या आधी करायचं काही करून. पण आता मार्च चालू आहे, एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट, 5 महिने आहेत. 5 महिन्यात होऊ शकतं हे. इतक्या जर फास्ट काम चालू राहिलं ना 5 महिन्यात कंप्लीट होईल. खरंच मित्रांनो एकदम सुपर असा रस्ता झालेला आहे. आणि आज मी सांगू इच्छितो की रस्ता जिंकलेला आहे आणि मी हरलेलो आहे. कारण जी अपेक्षा मी करून आलो होतो की काहीतरी उणीव असेल, कुठेतरी खराब असेल, पण जे सुरुवातीचे पॅच सोडले ना, महाडनंतर जबरदस्त असा रस्ता झालेला आहे कंप्लीट. आणि मुंबईकरांना ही चांगली न्यूज आहे की आपल्या कोकणातला रस्ता आता पूर्ण होतोय. खरंच रस्ता जिंकला आणि मी हारलेलो आहे आज. या सगळ्या ॲक्सिडेंटल गाड्या इथे न्यायला नंतर कोणी आलंच नाही बाबा.
एवढ्या महागड्या गाड्या. इथून चालताना सावकाश, कारण ह्याच्यावर पाणी पडलं ना हे एकदम निसरडं होऊन जातं आणि तुमचे टायर एका जागी स्थिर नाही राहत, इकडे तिकडे इकडे तिकडे तुम्हाला नेतात. हे अशा रस्त्यांमुळे हे टायर पंक्चर होणं, बरीचशी असुविधा अशी होत असते. आणि जर इथे तुम्ही ओव्हरटेक करत असाल ना तर एक हॉर्न नक्की द्या, त्यांना इंडिकेट करा की बाबा ओव्हरटेक करतोय, नाही तर कधी कोणी राईट लेफ्ट मारून दाबू शकतं तुम्हाला. धुरळा धुरळा धुरळा. मी काय खाली उतरवू का गाडी? दाबतोय मला. चलो, आने वाले 1-2 साल में अच्छी खबरें तो मिल जाएंगी. जे होणारे ॲक्सिडेंट्स आहेत ना, निष्पाप लोकांचे जे बळी जात आहेत ते फक्त वाचावेत. गाड्यांचं नुकसान, कारण आयुष्यात जन्म एकदाच मिळतो, तो पुन्यांदा येणार नाही. त्यामुळे जर कोणाबरोबर काय हादसा झाला तर किती दुःख, किती वाईट. आणि आपण आपल्या रुस्तमला मानलं, ऑफ रोड असू दे ऑन रोड असू दे, भाई परफॉर्मन्स के मामले में ना ये लकी है मेरे लिए बहुत. आधीची पण जी आपली धन्नो होती ना ती पण कसं असतं, एखाद्याच्या चालवण्यावर असतं की कसा काय परफॉर्मन्स देईल गाडी. वन हँड गाडी असेल तर काहीच टेन्शन नाही. तर 4 तासाच्या प्रवासानंतर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे Sangameshwar depot, one of the favourite Sangameshwar depot. तर मी मध्ये थोडासा अर्धा तास थांबलो होतो, आपण वडापाव वगैरे खाल्ला तर अर्धा तास थांबलो होतो. आणि बाकी आपण म्हणजे नॉर्मल स्पीडलाच चालवतोय, इथल्या तिथल्या गप्पा मारत गोष्टी करत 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 चाललोय. आणि आता इथून बरोबर एक 35 किलोमीटरवर आपलं घर आहे.
आहे वांझोळे, मस्त असं वातावरण सुद्धा झालं आहे. तर वांझोळ्यातले कोणी आपले सबस्क्रायबर जर व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी नक्की तुमचं नाव आणि वाडी कोणती आहे ते नक्की एकदा कमेंट करा. तर आता आपण वांझोळ्यातून काहीच किलोमीटर दूर आहोत आपल्या डेस्टिनेशन पर्यंत. तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि कसे काय आपले शॉर्ट तुम्हाला वाटत आहेत नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण खूप मेहनत घेतोय, खूप मेहनत घेतोय. आणि तर फायनली आपण पोहोचलोय साखरपा तिटा बस स्टॉप. इथून आपल्या मुंबईला जाणाऱ्या गाड्या सुटतात आणि सरळ गेलं तर तुम्ही जाल डायरेक्ट साखरपा, आणि डाव्या बाजूला गेलात तर कोल्हापूर, आणि इथून उजव्या बाजूला गेलात तर लांजा राजापूर. निर्मल व तंटामुक्त ग्राम ग्रुप ग्रुप ग्रामपंचायत कोंडगाव. आणि हा एरिया कोंडगाव आहे आणि कोंडगावाच्या पुढे साखरपा पूर्ण बाजारपेठ आहे, कोंडगावातच मोडतं आणि तिथून आपला भडकंबे गाव. तर आता तुम्हाला दाखवतो आपल्या साखरप्याची बाजारपेठ. इथे रविवारचा बुधवारचा बाजार भरत असतो. आज आहे गुरुवार, आज जरा सुकसुकाट असेल तर नाही आहे जास्त कोणी. साखरपा बाजारपेठ, इथे हा फेमस वडापाववाला आहे. इथे तुम्ही कधी आलात तर इथे वडापावला खूप गर्दी असते. त्यानंतर हे बाजारातलं मंदिर आहे, गणेश मंदिर कोंडगाव. आणि इथे हे आमचे फेवरेट मिसळपाववाले आहेत, मनीषा हॉटेल, हॉटेल मनीषा. त्याच्यानंतर इथे गणेश हॉटेल आणि हे बाजूला हे लेफ्ट साईडला ते संपूर्ण ST stand Sakharpa. तर आता मी तुम्हाला आमचं ग्रामदैवत मंदिर दाखवतो.
इथे आहे सोंबा देवाचं मंदिर आणि डाव्या बाजूला तुम्हाला दिसत असेल की हे आमचं केदारलिंग ग्रामदैवत मंदिर आहे. इथे पालखीची रूपं वगैरे सगळं पालखीत बसवणं, पालखीतून काढणं हे सगळं होत असतं. तर श्री केदारलिंग ग्रामदैवत मंदिर भडकंबा. तर हा रस्ता सरळ आपल्याला वर चढत जायचा आहे. फुल ऑफरोड रस्ता आहे, एकदम दगड्या बिगड्या वर आल्यात. हा एक जबरदस्त चढ आहे जिथे रिक्षातून 4 माणसं असतील ना तरी एक दोघांना उतरून हा चढ वर नेला जातो. गावातली पोरं नेटवर्कला येतात, कारण ह्या पॉईंटला आहे ना नेटवर्क आहे आणि ह्या पॉईंटनंतर नेटवर्क गायब होऊन जातं. त्यामुळे रात्री दुपारी सगळे जेवल्यानंतर नेटवर्क शोधायला इथे येतात. फायनली गावात एंटर झालो आहे मी. पहिलं घर खामकर काकाचं, दुसरं हे विजयदादाचं घर जे आत्ताच नवीन बांधलं आहे, बांधकाम आता चालू आहे. खाली आपल्या विनोददादाचं मावशीचं घर आणि ते तिथे दिसतंय ते आपलं घर. बऱ्याच जणांना आपलं घरसुद्धा बघायचं होतं. तर मस्त एक फेरफटका फ्रेश बिश होऊन आज उद्यामध्ये मस्त दुसरा व्लॉग बनवू. तर आपली गाडी लावायची जागा इथे आलेली आहे. तर फायनली पोचलो आपण. काकी काय कपडे धुते आल्या आल्या काम? हां हां, मी निघालो 10:15 निघालो. तर हे आहे आमचं घर मित्रांनो. फायनली पोचलो आपण. तर मित्रांनो फायनली 5 तासांच्या प्रवासानंतर 165 किलोमीटर आपण दापोलीच्या घरापासून आपल्या ह्या मागे बघता येते हे आपलं घर आहे साखरप्यातलं. तर मस्त अशी राईड होती आणि आता इथे स्पीकरसुद्धा लागलेत, कारण आज पालखी दुसऱ्या वाडीतून आपल्या वाडीत येणार आहे. आणि आज तारीख आहे 16 तारीख, 16 मार्च, 16, 17, 18 3 दिवस पालखी आपल्याकडे असणार आहे. तर 3 दिवसाचे बघूया किती काय व्हिडिओ बनतात आहे. पण तुम्ही मागचा परिसर बघा किती सुंदर आहे आणि पावसाळ्यात तर अजून सुंदर दिसतो. तर तुम्हाला एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला आपला travel ब्लॉग? आणि ह्या travel ब्लॉगमध्ये मी 1-2 ब्लॉग थोडे वेगळे केलेत, म्हणजे जो परशुराम घाटात जे काम चालू आहे त्याचासुद्धा वेगळा व्हिडिओ बनवला आहे, कारण खूप व्हिडिओ मोठा होत होता. तर 1-2 व्हिडिओ मी सेपरेट बनवले आहेत. जर तुम्ही कोकणात येणार असाल, जाणार असाल किंवा तुम्हाला अपडेट पाहिजे असतील तर आपल्या व्हिडिओद्वारे तुम्हाला कळण्यास समजण्यास मदत होईल असं मला वाटतंय. पण गेल्यावेळी गेल्या शिमग्याला, गेल्या वर्षी जेव्हा मी आलो होतो 2022ला, त्याच्यापैकी म्हणजे 50% अजून एक्स्ट्रा काम झालेलं आहे आणि कामाचा वेग वाढतोय. पण पेण पनवेलपासून ते इंदापूर मानगावपर्यंतचा रस्ता खराब आहे. म्हणजे तिथे तुमची पाठ दुखली ना, पुढे किती रस्ता चांगला असला तरी तुम्ही नाराजच होणार. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या कोकण सिरीजला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काय पाहायला मिळतंय, तोपर्यंत स्टे ट्यून राहा आणि घेतो तुमचा राम राम.